आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मीरा भाईंदरमधील बिबट्यांचा थरार आणि नेमकं काय काय घडलं मीरा भाईंदरमध्ये ते आपण पाहणार आहोत. पुणे आणि नाशिकमध्ये बिबट्यांचा वावर आता नेहमीचा झालाय. तिथले लोक आता सतर्क झाले. पण जिथे कधी बिबट्या शिरेल असा अंदाज देखील कोणी बांधला नसेल तिथेच सकाळी सकाळी बिबट्याचं दर्शन झालं. मीरा भाईंदरमध्ये नेमकं हेच घडलंय. भाईंदर पूर्वमध्ये एका सोसायटीमध्ये बिबट्या शिरला आणि नागरिकांचा थरकाप उडाला. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 7 जण जखमी झाले. तब्बल 7 तास बिबट्याचा हा थरार पाहायला मिळाला. नेमकं काय घडलं सकाळपासून दुपारपर्यंत या भाईंदर पूर्वेमध्ये, पाहूयात एक रिपोर्ट. राज्यभरात बिबट्याची दहशत सुरू आहे. नागरी वस्तीत शिरून बिबटे हल्ले करत असल्याच्या घटना समोर येत आहेत. मीरा भाईंदर सारख्या मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या उपनगरातही बिबट्यानं शिरकाव करत धुमाकूळ घातलाय. भाईंदर पूर्वेतल्या तलाव रोड परिसरात एका निवासी इमारतीमध्ये बिबट्यानं शिरकाव केल्यानं एकच खळबळ उडाली. पारिजात इमारतीमध्ये शिरल्यानंतर बिबट्यानं काही जणांवर हल्ला चढवलाय. बिबट्याच्या हल्ल्यात 7 जण जखमी झाले आहेत. यात एकाच कुटुंबातील तिघांचा समावेश आहे. बिबट्या शिरल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान, वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तब्बल 7 तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला पकडण्यात यश आलंय.
हम लोग 7:30 बजे तेंदुआ देखे। 7:30 बजे देखे, वो आया, इधर से आया, इधर ही साथ एक भैया आए थे इधर से, तो डर के मारे चले गए। वो डर के मारे तो हम भी इधर आए थे, तो हम भी ध्यान नहीं दिए उसको, तो हम भी अपना सामान लेके चले गए। फिर आए तो के बाद में वो रूम में घुस गया। रूम में जब घुसा तो हम अंदर से हम लोग इतना आवाज जोर से आया, इतना जोर से आवाज आया कि हम लोग को लगा कि कुछ गिर गया है, ऊपर से बिल्डिंग विल्डिंग टूट के गिरा कि क्या गिरा। अब मैं भी दौड़ के बाहर आई तो भैया सब लोग इधर उधर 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 सब लोग बिखर गए। हाँ, उसके शादी था, बड़ा अच्छा हुआ था कुछ दिन पहले। हाँ, इतना ही था। और 3 दिन बाद था कि क्या ये तो मेरे को मालूम नहीं था। बाकी ये जानती कि उसका बड़ा अच्छा था, वो लोग से वो मैं वो लोग देखती थी, थोड़ा जानती थी। तो अब वो लोग के फिर लेके गया, उसको पूरा घायल वायल कर दिया, तो खिड़की से निकाल के लेके गए। तब मैं देखी अपना, हम लोग भी तो डरे हुए, अभी भी धक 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 कर रहा है।
आज सकाळी 8च्या सुमारास भाईंदर पूर्वेत असलेल्या पारिजात सोसायटीमध्ये बिबट्या शिरल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली. सोसायटी परिसरात लोकांची मोठी गर्दी झाली. बिबट्या एका घरात शिरला होता. घरातील तिघांवर बिबट्यानं हल्ला चढवला. बिबट्याच्या हल्ल्यात एक तरुणी गंभीर जखमी झाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या तरुणीचं लग्न जमलं होतं आणि 3 दिवसांवर लग्न आलेलं असतानाच बिबट्याच्या हल्ल्यात ती गंभीर जखमी झाली आहे. नागरिकांनी तातडीनं पोलीस आणि अग्निशमन दलाला फोन करून बिबट्या शिरल्याची माहिती दिली. पोलीस आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी जखमी तरुणी आणि इतरांना कसंबसं घराबाहेर काढलं आणि उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं.
इकडे बिबट्याला एका रूममध्ये बंद करण्यात यश आलं. तिथे डार्ट मारून त्याला बेशुद्ध करण्यात आलं आणि अखेर जेरबंद केलं. तब्बल 7 तास बिबट्याचा हा थरार मीरा भाईंदरकरांनी अनुभवलाय.
यहाँ से जो मीरा भाईंदर कॉर्पोरेशन का अस्पताल है, वहाँ से केएम अस्पताल के डीन से मैंने बात की है, वहाँ पे वो लेके जाएंगे तो उनके ऊपर बहुत ही अच्छी केएम हॉस्पिटल में ट्रीटमेंट हो जाएगी, क्योंकि फेस और हाथ में उनका बहुत ही मार उनको है, तो उसकी वजह से अब क्योंकि 3 दिन के बाद में वो बच्ची की शादी होने वाली थी, तो गंभीर जख्म है उसके चेहरे पे और हाथ पे।
तिकडे पुण्यातल्या केशवनगरमध्येही बिबट्याचा वावर आढळून आलाय. कोणार्क रिवा आणि एल्कोन सिल्वर लीफ या सोसायटीच्या पार्किंग परिसरात बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. माहिती मिळताच वनविभागानं तपास सुरू केलाय. बिबट्या सापडला नसला तरी पाण्याच्या टाकीजवळ त्याच्या पायाचे ठसे आढळून आले आहेत. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन वनविभागानं केलंय. तिकडे रत्नागिरी आणि शिरूरमध्येही बिबट्या आढळून आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. आपण उभी करत असलेली सिमेंटची जंगलं आणि त्यासाठी प्रचंड प्रमाणात होणारी वृक्षतोड यामुळे वन्य प्राणी मानवी वस्तीत शिरताना दिसतायत. आधी पुणे आणि नाशिक परिसरात आढळून येणारे बिबटे आता थेट मुंबईच्या वेशीवर आले आहेत. त्यामुळे ही बाब सरकारनं गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. मनोज सातवीसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.